हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आता हा जो आहे तो छोटासा व्लॉग असणार आहे, कारण तनिष्काची शॉपिंग तुम्हाला दाखवते. तनिष्कासाठी काय काय घेतलं आहे, काय काय नाही घेतलं आहे ते, कारण खूप तनिष्काची शॉपिंग झाली आणि अजून बाकीच आहे. अजून एवढ्यातच काय ना, अजून खूप बाकी आहे. तर तुम्हाला दाखवते मी, तनिष्का दाखवेल काय काय घेतलं आहे ते. खूप झाले तनिष्काची शॉपिंग. तर
पहिलं हे
स्कर्ट घेतलाय हा पहिला, तर हा स्कर्ट आहे. हे बघा, हा स्कर्ट आहे.
हा स्कर्ट. हा फिटिंग नाही करायचं.
हा ते ते नको घेऊ. फिटिंगला जे जे घ्यायचे तेच त्या बॅगमध्ये टाक. आणि ही पॅन्ट घेतल्यात ह्या, ते खालून थोड्याशा कट करायच्यात, कारण खूप हे मोठ्या होतात तिला, तर खालून थोड्याशा कट करायच्यात एवढ्या एवढ्या तरी, मग बरोबर येतील तिला. म्हणजे ही एक पॅन्ट घेतली, ही एक पॅन्ट घेतली, दोन पॅन्टी, एक स्कर्ट. नंतर हे बघा, ही पॅन्टच आहे काय? ही पॅन्ट कधी घेतली का आपण? अच्छा हां, हिंद माताहून घेतले. ही येते ना, ह्याला नाही ना कट करायची खालून गरज
नाही.
मग हे राहू दे का करायची? करायची असेल तर घे.
नाही करायची.
मग राहू दे ते. त्याच्यानंतर हे बघा, हे शॉर्ट्स घेतले तिला.
दोन घेतले, एक मशीन.
हा, एक मशीनमध्ये आणि एक इकडे. तर हे शॉर्ट्स घेतले. त्याच्यानंतर वन पीस घेतलेला, दाखव पटपट. तर एवढे सगळे तनिष्काला कपडे घेतलेले आहेत.
हे वन पीस.
ते बघा, हा वन पीस घेतलाय तिला. तर हा पण थोडंसं फिटिंग करायला लागेल, जास्त नाही, थोडासा फिटिंग करायचा आहे. आणि ह्याच्यावरती एक शूज घ्यायचा आहे हिला. तर हा टी शर्ट उलटा करून ठेवलेला मॅडमने, तर ह्याला काही करायची गरज नाही, ह्या बरोबर येतो हा टी शर्ट, है ना. जे फिटिंग करायचं तेच घे. म्हणजे हे हे एक, ते हे वन पीस एक, आणि त्याच्यानंतर त्या दोन पॅन्ट.
इथं नाही.
अगं ते पण घ्यायचं आहे ना.
अरे हा.
तो दाखव टी शर्ट. बघा, हा टी शर्ट आहे. हा हा टी शर्ट सगळ्यात छान वाटतंय. हा स्कर्टवर ना, स्कर्टवर व्हाईट घेऊया दादरला गेल्यावर. हा जीन्सवर घालायला जाऊ दे. आणि हा कुर्ता एक घेतला, उलटा करून करून ठेवले मॅडमने.
कुर्त्याला पण नाही करायचं.
हां, कुर्ता तिकडं कुठं टाकायलीस मग? इकडं टाक ना, घ्यायचे ते. आणि हे शर्ट इकडं टाकलं.
तूच टाक.
आणि हा वन पीस आहे जीन्सचा, तो पण थोडासा अल्टर करायचा आहे. मग आता जे सगळे घेऊन चालले आणि त्याच्यानंतर मग अल्टर करून पुन्हा पाण्यातून काढेल.
नंतर ह्याला पण काय करायची गरज नाही.
ह्याला पण नाही.
थोडीशी ना.
हात कमी करायचे, घे त्याचे पण.
नाही, पण बोललेलीस का नाही काय?
हां, घे ते पण. चल, हे पण टाक. हे पण घेतला आहे तो वन पीस.
आणि माझा पसंतचा क्रॉप टॉप.
आणि हा टी शर्ट. हा, तर हिला आवडला म्हणून घेतला हा क्रॉप टॉप. हा एक, हे पण नाही करायची काय गरज.
हा हा.
हा एक घेतला शर्ट. हे पण नाही काय करायची गरज.
कार्गोवर घालायला.
ठेव. काय ग त्याच्यात?
Cargo jeans.
अच्छा, हां, कार्गो जीन्स. आणि हा टी शर्ट, हे बघा, हा टी शर्ट जो आहे तो ह्याच्यावरती, हा जीन्सचा जो वन पीस आहे ना त्याच्यावरती हा घालायचा, ह्या वन पीसवर जीन्सच्या.
हा.
हा व्हाईटवाला टी शर्ट.
हा बॅगी पॅन्ट.
ही ऑनलाईन मागवलेली बॅगी पॅन्ट, ही पण कमी करायची आहे.
हे पण कमी करायची.
आणि ही जीन्स आहे ती पण कमी करायची आहे खालून.
ही त्याच्यासोबत घालायला नंतर.
हां, तर ही पण खालून कमी करायची आहे.
हा मला शर्ट आवडला.
आणि हा शर्ट तर दाखवायचाच राहिला. हा एक शर्ट मागवलाय, मागवला नाही, दादरवरून घेतलाय.
हे गळा असा आहे. हे गळा असा आहे.
छान आहे पण. चल, आणि हा व्हाईट टी शर्ट जो आहे तो जीन्सवर घालायला.
तो पण कमी कर.
चल, टाका आता बॅगमध्ये.
ह्याच्यात
आता हे सगळे कपडे ह्याच्यात टाकून अल्टरला घेऊन जायचं आहे.
सगळं असंच टाक.
हां, टाक टाक पटकन. चल, उशीर व्हायला नको, तन्मय आरो येतील शाळेतून.
करायला का?
जे जे का करायचं ते घे सगळे. झालं?
आणि हे राहिलं मेन.
हां, तर हिला
दोन वेळ आम्ही एक वेळ चेंज केली.
एक सँडल घेतलेलं, ते काय आलं नाही. त्याच्यानंतर गेलो तर हिच्या मागचं नाही भेटलं, म्हणून मग मी अशी चप्पल घेतली हिल्सवाली लग्नात घालायला, कारण काकाचं लग्न आहे हिच्या, त्याच्यामुळे मग काढणं बाहेर.
अशी एकच काढून दाखव.
हां, तर छान आहे बघा, दाबून दाबून ठेवली अशी बघा, मस्त आहे. ठीक आहे. हिल्स तर ह्याच्या किती आहेत बघा, एवढे मोठे हिल्स आहे. चल, झालं. तर एवढी सगळी तनिष्काची शॉपिंग केलेली आहे आणि तुम्हाला कालपासून शॉपिंग दाखवायची होती पण ती राहिलेली आहे. आणि मेकअपचं सामान पण मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते.